नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 3 T20 सामन्यांची रंगतदार मालिका आजपासून खेळवली जाणार आहे. तर सामना कधी आणि कुठल्या मैदानावर होणार तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, कसोटी मालिका संपल्यानंतर आता भारतीय संघ 3 T20 सामन्यांची मालिका खेळणार आहे. भारत विरुद्ध इंग्लंड अशी जोरदार लढत चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. सूर्यकुमार यादव विरुद्ध जोश बटलर यांच्यात, तर मोहम्मद सिराज विरुद्ध मार्क वूड यांच्यात रणयुद्ध रंगणार आहे. मालिकेतील पहिला सामना एजबॅस्टच्या मैदानावर भारतीय वेळेनुसार सामना संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. मित्रांनो, तुमच्या मते पहिल्या T20त कोणता संघ बाजी मारेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.